समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गुरसाळे येथील सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या वतीनं गोंदवले बुद्रुक तालुका माण येथे नूतन प्राथमिक आणि पूर्व प्राथमिक मराठी शाळा गेली पंचवीस वर्ष अखंडितपणे सुरू आहे. या शाळेचा नुकताच वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते क्रीडा पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी शिक्षण क्षेत्रातील दिग्गजांनी हजेरी लावली होती. पुणे विभागाचे शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी, डाएटचे अधिव्याख्याता विजयकुमार कोकरे, माजी प्राचार्य डॉक्टर रामचंद्र कोरडे, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, सोनाली विभूते, विस्तार अधिकारी चंद्रकांत सुतार, संगीता गायकवाड, रमेश गमरे, अभियंता अभय जगताप, शिक्षक संघाचे नेते बळवंत पाटील, समितीचे राज्याध्यक्ष उदय शिंदे, जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे, शिक्षक बँकेचे chairman Nisha Mulik, vice chairman Suresh Pawar, Navnath Jadhav, Rajendra Borate, Vishal Kanse, sarpanch Jayprakash Katte, उपसरपंच संजय माने, जयकर खाडे, प्रमोद खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर पालकर म्हणाले, शाळेच्या प्रगतीसाठी भौतिक सुविधाबरोबर शिक्षक हा घटक महत्त्वाचा आहे. काही शाळा शिक्षक आणि गावच्या नावावर चालतात. शिक्षण क्षेत्रातील ज्ञानरचना वाद कौतुकास्पद आहे. आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी फाईल बरोबर शिक्षकांचे दैनंदिन कामकाजासाठीही गुणदान पद्धती आहे. जाधव दाम्पत्यानं मोठा त्याग करून शाळा नावारूपाला आणली आहे. त्यांना ग्रामस्थांचं चांगलं सहकार्य लाभल्यानं शाळेनं अल्पावधीत मोठी भरारी घेतली. विद्यार्थ्यांनी दैनंदिन शिक्षणाबरोबर कला क्रीडा क्षेत्रात चमकदार कामगिरी करून वेगळा आदर्श निर्माण करावा. आबासाहेब जाधव यांनी प्रास्ताविक केले. संस्थेचे अध्यक्ष सदाशिव जाधव, मुख्याध्यापक धनश्री पोळ, विकास मडके, माधवी जोशी, मंदाकिनी शिंदे यांनी स्वागत केले. यावेळी डॉक्टर मयूर जाधव, उपसरपंच श्री माने, दादासाहेब मडके यांची मनोगते झाली. हनुमंतराव जगदाळे, अजित चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले. राजेंद्र जाधव यांनी आभार मानले. कार्यक्रमास शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष सी एल यादव, महेंद्र जानुगडे, शिक्षक बँकेचे संचालक शहाजी खाडे, नितीन फरांदे, नितीन शिर्के, प्रदीप कदम, राजेंद्र जाधव, संतोष घोडके, सूरज तुपे, डॉक्टर रज्जाक तांबोळी, दीपक ढोक, प्रताप अडसर, रमेश राऊत, हनुमंत जाधव, अनिल लावंड, मनीषा लावंड, विजय जाधव, गुरुदत्त कुलकर्णी, रामचंद्र कट्टे, संदीप फडतरे, विठ्ठल जाधव, डॉक्टर भोसले, शालिनी घोडके, ॲडव्होकेट लक्ष्मणराव पाटील, तानाजी कट्टे, अश्विनी कट्टे, विष्णुपंत कट्टे आदींसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते जान्हवी पृथ्वीराज निकम सातारा, अर्णवी अमरसिंह सावंत कोरेगाव या दोघींना जिल्हास्तरीय क्रीडा पुरस्कार देण्यात आला. तर वक्तृत्व स्पर्धेतील विजेते आरोही किरण कट्टे गोंदवले, सानवी नवनाथ घाडगे पुसेगाव, विजया विष्णू नवले गोंदवले, वीरा अमृत पाटील गोंदवले, राजनंदिनी विठ्ठल पडर जावली फलटण, सृजना भगवान सरवदे पुसेगाव, आरव शिवाजी बर्गे फलटण आदींना पारितोषिके देण्यात आली. तसेच स्मरणिकेचे प्रकाशनही उत्साहात झाले. तर विविध गुणदर्शन कार्यक्रमात शाळेतील छोट्या चिमुकल्यांपासून मोठ्या वर्गातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळी मराठी, हिंदी चित्रपटातील गीते, लोकगीते, कोळीगीते आणि इतर गाण्यांवर बहारदार नृत्य करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. चिमुकल्यांचे आविष्कार पाहण्यासाठी पालकांसह आबालवृद्धांनी चांगलीच गर्दी केली होती.
आणि संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण संचालक सन्माननीय पालकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होत असताना मी साहेबांचा थोडा परिचय करून देतो. सन्माननीय साहेबांचं काम आपल्या गोंदवले परिसरामध्ये म्हणजे पिंगळीमध्ये प्राथमिक शिक्षणापासून सुरुवात झाली. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट प्रकारे आदर्श शिक्षक कामकाज करत असताना आदर्श शिक्षणाधिकारी म्हणून त्या काळामध्ये पालकर साहेबांचा दरारा होता. उत्कृष्ट प्रशासन काम करत सन्माननीय पालकर साहेब मुंबई बृहन महानगरपालिकेमध्ये शिक्षण उपसंचालक तथा शिक्षणाधिकारी या पदावर महाराष्ट्रामध्ये मुंबई भागामध्ये अतिशय सुंदर कामकाज साहेबांनी केलं. शिक्षण प्रक्रियेमध्ये अतिशय प्रशासकीय कामाचा गाढा अभ्यास असणारा व्यक्तिमत्व, सर्व शिक्षकांचा आधार आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न होत असताना उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर या सर्वांचा आणि आपण सर्वजण या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी पंचवीस वर्षे ही शाळा अतिशय चांगल्या प्रकारे चालत आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्व पालक, ग्रामस्थ सतत तत्पर राहत असता. गावातील सर्व मंडळी, आजी माजी सर्व पदाधिकारी सतत शाळेसाठी सहकार्य करत असता आणि या अनुषंगानं हा रौप्य महोत्सव अतिशय दिमाखात आनंदात मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. मी सर्वांना मनपूर्वक अशा धन्यवाद देतो आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो.
एवढा मोठा जो व्यापक आणि विस्तार आपण पाहतोय हे काही कुठल्या एकट्या दुकट्याचं काम नव्हतं. या पाठीमागं अनेक जणांचे कळत न कळत अनेक जणांचं योगदान होतं आणि त्या प्रत्येकाच्या योगदानाची दखल घेणं मला वाटतं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी मी सकाळी दिल्लीवरून येता येता एक सुंदर अशी कविता लिहिली आहे, ती फक्त आपल्यासमोर अर्ध्या मिनिटामध्ये सादर करतो. दोन शिक्षक जोडप्यांनी पाहिलं एक दिव्य सुंदर स्वप्न, दोन शिक्षक जोडप्यांनी पाहिलं एक दिव्य सुंदर स्वप्न आणि गावाकोसाबाहेर जाऊन राहिला ज्ञानाचा नवा एक संघ. शून्यातून सुरुवात झाली, धीर जिद्द चिकाटी होती. शून्यातून सुरुवात झाली, धीर जिद्द चिकाटी होती. विद्यार्थ्यांच्या हसऱ्या चेहऱ्यात त्यांची मेहनत फुलत होती. अडथळे आले, संकटे आली, पण ते पाय रोवून उभे होते. अडथळे आले, संकटे आली, पण ते पाय रोवून उभे होते. ज्ञानदानाच्या या यज्ञासाठी त्यांनी स्वतःला वाहून दिले. अधिकाऱ्यांची साथ मिळाली, अधिकाऱ्यांची साथ मिळाली, मैत्रीचं बळ उभं राहिलं, अधिकाऱ्यांची साथ मिळाली, मैत्रीचं बळ उभं राहिलं, शिक्षकांच्या निष्ठेने त्यांनी पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरलं. बघता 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 हा पंचवीस वर्षांचा प्रवास पूर्ण झाला. मी आपल्या सर्वांना आज आवाहन करतो, बघता बघता हा पंचवीस वर्षांचा हा प्रवास आज पूर्ण झाला. मी आपल्या सर्वांना एक
जातं. पण एखाद्या संस्थेचं वय पंचवीस वर्ष झाले की तिला अजून बाल्यावस्थेतच आहे असं म्हटलं जातं. आताच मयूरने सांगितलं की शताब्दी व्हावी, होईल मयूर शताब्दी, फक्त मुलांसाठी चांगलं काम करा. सर्व माझ्या बालमित्रांना की ज्यांनी या ठिकाणी सुरुवातीला छानपैकी नृत्य केली आणि यानंतरही नृत्य करणार आहेत, त्यांना मी ज्यांनी ज्यांनी नृत्य केलं त्या सर्वांना माझ्या मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि जे नृत्य करणार आहेत, नटून थटून बसलेले आहेत, कदाचित पाच वाजल्यापासून नटून तटून बसलेले आहेत आणि त्यांचं नटणं हे पाहण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत, मंचकावरच्या सर्व, आणि ते आम्ही निश्चित पाहणार आहोत. त्यामुळे जे मध्ये मध्ये बोलतायत त्यांनी फक्त आपल्याला काय कशा प्रकारे नृत्य करायचं आहे हेच मनामध्ये चिंतन करायचं आहे की जेणेकरून आपल्या कुठल्याही स्टेप चुकता कामा नयेत. गाणं आणि स्टेप या दोन्ही व्यवस्थित याव्यात यासाठी मनामध्ये चिंतन करायचं, कारण चिंतनानं माणूस घडत असतो आणि चिंतनाच्या माध्यमातून आपलं आयुष्य निश्चितच सुधारत असतं. आपण ब्रह्मचैतन्य महाराजांच्या भूमीमध्ये या ठिकाणी पवित्र अशा भूमीमध्ये शिक्षण घेत आहोत आणि रामनामाचं चिंतन हे या ठिकाणचं सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे आणि त्या साधनाच्या द्वारे माणसाचा विकास करणं, विकास होणं हे अपेक्षित आहे. आणि त्याच पद्धतीनं या शिक्षण व्यवस्थेमध्ये जर आपल्याला परिवर्तन घडवायचं असेल, बदल काही करायचा असेल, व्हायचं असेल तर आपल्याला निश्चितच शिक्षणाच्या माध्यमाते माध्यमामध्ये चिंतनाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून दोन हजार साली ही जी काही संस्था जाधव कुटुंबियांनी स्थापन केली, या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीयुत आबासाहेब जाधव आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचे बंधू यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी संस्था स्थापन केली. मी ज्यावेळेला पिंगळीमध्ये होतो त्यावेळेला आबासाहेब पण रानपिंगळीमध्ये होते.
आणि इथला जो इथली लोकसंख्या, इथं असणारे शिक्षणाची आवश्यकता याचा विचार करून या ठिकाणी त्यांनी शाळा काढण्याचं धाडस केलं. या शाळेला दोन हजार सोळामध्ये शंभर टक्के ग्रँट मिळाले. तोपर्यंत यांनी दोघाच्या पगारातून कदाचित शिक्षकांना पगार देण्याचं पण काम केलेलं आहे. म्हणजे थोडंसं म्हणाल तर दातृत्व दाखवलेलं आहे आणि ही शाळा उभी केलेली आहे. आत्ता सरपंच साहेब माने साहेब बोलत होते.
सप्तशृंगी गोंधळा ये, मुंबईची मुंबादेवी गोंधळा ये, अन महालक्ष्मी गोंधळा ये. आदिशक्ती अन आदि भवानी आदि माया तू, आदिशक्ती अन आदि भवानी आदि माया तू, तुझा गोंधळ मांडिला नाही, तुझा गोंधळ मांडिला हो, गोंधळ मांडिला नाही, तुझा गोंधळ मांडिला हो.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वाघ्या मुरळी भंडार उधळी, वाघ्या मुरळी भंडार उधळी, तुझ्या दरबारी, देव तुझ्या दरबारी. सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. देव मल्हारी भक्तांचा कैवारी, देव मल्हारी भक्तांचा कैवारी, म्हणून म्हाळसा राणी.
त्याची सुंदरी
जरा स्क्रीनवाले माईक संपर्क करा. स्क्रीन स्क्रीन ऑपरेटर कृपया संपर्क करा माईकशी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी एल के सरतापे आणि नवनाथ भिसे, गोंदवले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.